आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
देवाभाऊच्या सरकारमध्ये अशा घटना सहन केल्या जाणार नाहीत, असा विश्वास भाजपाच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष श्रीमती chitra wagh यांनी व्यक्त केला. क्रीडा प्रबोधिनीमध्ये प्रमोद खरात यांनी केलेल्या बाललैंगिक अत्याचाराची माहिती घेण्यासाठी त्या आल्या होत्या. सुरुवातीला त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आमदार नारायण कुचे, प्रभारी जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, शिक्षणाधिकारी श्रीमती भागवत यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर त्यांनी क्रीडा प्रबोधिनीमध्ये येऊन महिला पोलिसांच्या उपस्थितीमध्ये पीडित बालकांशीही चर्चा केली.
pocso अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी सुद्धा त्या ठिकाणी अटकेमध्ये आहे. नक्की इथं काय परिस्थिती आहे, कधीपासून अशा पद्धतीने त्रास दिला जातोय याची माहिती घेण्यासाठी मी माझ्यासोबत आमचे आमदार आणि जिल्हाध्यक्ष जालन्याचे कुचेजी या ठिकाणी आज आलो होतो. मुलींशी आम्ही संवाद केला. इथले जे कोच आहेत त्यांना सुद्धा बडतर्फ केलं आहे, त्यांच्याही इन्क्वायऱ्या चालू आहेत. आणि अशा पद्धतीने जो प्रकार घडला आहे त्याच्या मुळापर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महायुतीच्या देवाभाऊच्या सरकारमध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा ही टॉप प्रायोरिटी आहे आणि अशा घटना जर घडत असतील तर निश्चितपणे त्या खपवून घेतल्या जाणार नाही. ज्या अधिकाऱ्यांच्या नेग्लिजन्स या ठिकाणी झालेला आहे त्यातला एकालाही सोडण्यात येणार नाही. आणि या संदर्भामध्ये आज मुलींची खास भेट घ्यायला मी या ठिकाणी आलो.
मॅडम, मुलींनी काय व्यक्त भावना व्यक्त केली?
मुलींनी याच्यामध्ये ज्या आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी सांगितल्या जे त्यांच्यासोबत झाले आणि मुलींचे जबाबसुद्धा या ठिकाणी आतमध्येच घेतले जातील. पोलीस ज्यांचं जे काही बोलणं असेल, त्यांना जे काही सांगायचं असेल, वन सिक्स्टी फोरसुद्धा कॅम्पसच्या आतमध्येच घेतला जाईल.
वन सिक्स्टी फोरचं
आणि मुलींशी आम्ही बोललोय, त्यांनी सांगितलं त्यांच्यासोबत जे काही झालंय. तक्रार सूचना जी पेटी होती ती या ठिकाणी नव्हती, ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आता नवीन व्यवस्थापक आलेत. खरं तर आता आलेले शिक्षण अधिकारी जे आहेत महिला, काय नाव आहे त्यांचं, त्या ताईंचं नाव काय आहे?
भागवत भागवत भागवत.
भागवत भागवत मॅडम, भागवत मॅडम.
नाही नाही बाग हा संगीता भागवत. आणि आपलं नाव काय? हा, मनोजजी जे आहेत हे आल्यानंतर यांच्या माध्यमातून हा प्रकार उघडकीला आला. जेव्हा मुली त्यांच्याशी बोलल्या त्यावेळेला त्यांच्या लक्षात आला की असा प्रकार या आत्ताच आलेल्या शिक्षण अधिकारी आणि व्यवस्थापक जे आहेत मनोजजी यांच्या लक्षात आल्यानंतर ही घटना समोर आली आणि त्यानंतर पुढचं इन्व्हेस्टिगेशन चालू झालं. एस पी बन्सल साहेब आहेत जे अतिशय उत्तम असं काम त्यांनी याच्या आधीसुद्धा केलेलं आहे. ते आज जालन्यामध्ये एस पी आहेत. आम्हाला त्यांच्या कार्यक्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. तात्काळ गुन्हे दाखल करत त्यांनी त्या ठिकाणी आरोपीला अटकसुद्धा केलेली आहे. आणि ज्या वॉर्डनवरती आमचा संशय म्हणजे जे मुलांनी सांगितलं, जे इन्व्हेस्टिगेशन त्यांनी केले त्यांनाही बडतर्फ करण्यात आले, त्यांची चौकशी चालली आहे. अजूनही येणाऱ्या दिव दिवसांमध्ये C C T V footage असेल किंवा इतर मुलींशी जे काही बोलणं असेल तर त्याचाही तपास होईल. कोणालाही यामध्ये सोडलं जाणार नाही. अशा अप्रिय घटना घडू नये, मुलींना सुरक्षित असं वातावरण त्या ठिकाणी देण्यासाठी आम्ही सगळेच जण कटिबद्ध आहोत आणि त्यासाठीच्या व्यवस्थापनाला ज्या काही आम्हाला वाटल्या त्या सूचनासुद्धा आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
किती दिवसांपासून असा हा कार्यक्रम चालू होता?
साधारण किती आणि किती मुलींवर अशा
काय सांग, काय लक्षात आलंय
मला
प्रकारची घटना घडली?
अंदाजा?
वाटतं हे बारा चौदा दिवसांपासून काहीतरी समोर आलेली गोष्ट आहे. काही मुली आहेत, आता इथे आकडे सांगणे काही योग्य होणार नाही, पण जे काही आहे ते पोलिसांच्याकडे आहे आणि योग्य दिशेने तपास चालू आहे. आणखीन सुद्धा याच्यामध्ये काही असतील, काही लूपहोल्स असतील, याच्या आधी जे कोण अधिकारी होते, कारण हे तर आत्ता सगळे डेप्यूट झालेत, आता जस्ट आले, त्यामुळे हा कधीपासूनचा प्रकार चालला आहे हे मुलींशी सुद्धा विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला कळेल.
आपण सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली, काय एकंदरीत नवीन सूचना जिल्हा परिषदच्या अनुषंगाने केल्या किंवा काय विषय?
नाही, कसं आहे की क्रीडा प्रबोधिनी आपल्याकडे दोनच आहेत राज्यामध्ये, एक इकडे आहे jalna आणि एक कोल्हापूर.
आणि कोल्हापूरला कोल्हापूर.
त्याच्यामुळे इथे एस ओ पीज काय असाव्या, त्या आहेत किंवा नाही याची माहिती मी घेतली. कोण येतंय, कोण जातंय, रजिस्टर आहे की नाही, सूचना पेटींची जी आपल्याकडे प्रोव्हिजन आहे ते या ठिकाणी आहे किंवा नाही, आणि त्याचबरोबर ती इथे मुलींना जेवायला नाश्त्याला बॉईज हॉस्टेलला जावं लागायचं, ते सुद्धा यांनी आता बंद केले. आता मुलींना कुठेही जाण्याची गरज नाही, त्या इथेच राहतील आणि इथेच त्यांचा नाश्ताही करतील, इथेच जेवण करतील. अशा पद्धतीच्या चांगल्याही काही डेव्हलपमेंट आल्यानंतर या अधिकाऱ्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे आणखीन आम्हाला ज्या ज्या काही सूचना वाटल्या त्या आम्ही त्या ठिकाणी शेअर केल्यात. परंतु अशी घटना होईल किंवा झाली असेल याची कुणालाच त्या ठिकाणी कल्पना नव्हती. ज्या वेळेला मुलींना कॉन्फिडन्समध्ये घेतलं गेलं तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर आल्या. त्या जबाबदारी फिक्स करायचं कामसुद्धा या याच्यामध्ये नक्की होईल. पोलिसांचा अहवाल येऊ द्या, पोलीस त्यांचं काम करतायत. त्यांनी महिला पोलीससुद्धा या ठिकाणी लावल्या आहेत ज्या इथंच असतात, मुलींशी सतत बोलत असतात आणि त्यातनं ज्या काही गोष्टी आहेत अजून ते पुढे येतील.
अ, मॅ- मॅडम, मुलींना बालकल्याण समितीसमोर हजर करायला का उशीर झाला, काही सांगितलंय, काही कळाले?
अजून चालू आहे. बघा, असं आहे की या मुली फार लहान आहेत, म्हणजे बारा तेरा वर्षाच्या मुली आहेत. आम्हाला विचारताना आणि त्यांना सांगताना फार अडचणीचं काम आहे. cwc आज येणार आहे आणि त्यानंतर सी डब्ल्यू सीच्या ज्या अधिकारी आहेत त्यासुद्धा मुलींशी बोलणार.
दरम्यान यापूर्वी जर अशा घटना घडलेल्या असतील आणि त्या जर समोर आल्या तर तत्कालीन जे कोणी होते त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल असा विश्वास देखील श्रीमती chitra wagh यांनी व्यक्त केला आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.